आंब्याचा सीझन आला की आपण आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत असतो. तर आजची आपली रेसिपी आहे आंबा केक. मिक्सरच्या भांड्यात 1 कप रवा घेऊन 2-3 मिनिटं छान असा फिरवून घ्यायचा आहे. रव्याच्या पावडरमध्ये 1 कप दूध थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचंय आणि 5 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचंय. रवा छान फुलून आलेला आहे. बाउलवर चाळून ठेवून अर्धा कप मैदा आणि 0.75 कप पिठी साखर चाळून घेऊया. सगळे पदार्थ रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं दूध टाकून छान असं फेटून घ्यायचं आहे. 1 कप आंब्याचा पल्प टाकून बॅटर छान फेटून घ्यायचंय. 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून मिक्स करून घ्यायचंय आणि केक टीन मध्ये ट्रान्सफर करून टॅप करून घ्यायचं. टुटी फ्रुटीने गार्निश करून प्री हीट केलेल्या भांड्यामध्ये ठेवून मीडियम फ्लेमवर 25 मिनिटं बेक करून घ्यायचं. केक छान बेक झालेला आहे. आता केक थंड करून झाल्यानंतर डिमोल्ड करून घ्यायचं आहे. बटर पेपर काढून घेऊया. तर मंडळी, आपला mango cake तयार झालेला आहे. केकला छान अशी जाळी देखील सुटलेली आहे आणि केक सॉफ्ट देखील झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.